नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि स्टार्टिंगवरनं समजलंच असेल की आपण गावी आलो म्हणून कोकणामध्ये. अं, तर पोचलो आपण सकाळीच नऊ वाजताच पोचलो आपण. अं, आणि आले आले आता थोडं काम वगैरे करून घेतले. खरं म्हणजे आपण खालच्या घरी नाही गेलो, डायरेक्ट वरती आलो आता. आणि आंघोळ वगैरे करून घेऊया मस्तपैकी आणि अं, आपल्या कामाला सुरुवात करू आपण. आज बघू दोन दिवस आहो आपण गावाला, तर अं, काय आपल्याला बघायला भेटतंय, काय करता येते का आजच्या ब्लॉग मार्फत आपल्याला बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता. मित्रांनो, आता आम्ही आलोय वसई स्टेशनला आणि निघालो आता गावी जायला. आणि, अं, चार पाचची ट्रेन आहे आपली, अं, मरुसागर, तर ती आपल्याला पकडून निघायचं आता. चला.
पाँच पर आ रही है। Train number one two nine seven eight Ajmer Ernakulam Junction Express is just arriving on platform number seven.
मित्रांनो आत्ताच उतरलोय रेल्वे स्टेशनला आणि वीरला उतरलो आम्ही. बरोबर आठ वाजून आहे ना पंधरा मिनिटांनी उतरलो, थोडा लेट झाला ट्रेनला. तर आपण जाऊया आता गाडी पकडून आता पुढे जाऊया. तर बघायचं आपल्याला एक रिक्षा भेटते का, डायरेक्ट रिक्षा करून आपल्या घरी जायचं. तर हा आहे आपला वीर रेल्वे स्टेशन आणि काय काम चालू वाटतं इथं भरपूर. वीर स्टेशन ना डेव्हलप होते थोडंसं, बाहेर आहे ना काहीतरी काम चालू आहे रेल्वेचं, मला वाटतं थोडं मॉडिफाय थोडं करतायत रेल्वे स्टेशनचं. आणि हा बघा गाड्या पूर्ण गर्दी बघा लोकांची, सर्वजण शनिवार रविवार मुंबईला सु- जॉबला सुट्टी असल्यामुळे मुंबईवरून गावाला आलेत. आणि चला आपल्याला पण रिक्षा भेटली आता, आई निघूया. तर आपल्याबरोबर सावतिंग काकी पण आहे, आईची मैत्रीण.
अरे इथून जाऊया खाली. हा नको, अरे इथूनच मामा बोलला. हा, तिथून साईडला. अरे इकडे.
ज्याला रस्ता ना इकडनं असं मागणं केलं आम्ही, मंदिराच्या मागणं. बघा आपलं मंदिर आहे आणि इथून आम्ही ये जा करतो. आता पाऊस पाऊस आहे म्हणून खाली जायला वाट नाही आहे आपल्याला, म्हणून आम्ही मागच्या रस्त्याने आम्ही जातोय. आता आपण निघूया वरती, समोर शाळा बघा. चला वरती जाऊया आपण आता. आणि दृश्य बघा मित्रांनो, पावसाळी एकदम सुंदर असं वातावरण आहे कोकणातलं. अं, मला श खरं म्हणजे ना शेतीच्या गरज आणि बघा सर्व हिरवळ झालंय, पूर्ण वातावरण हिरवळ झालंय. बहुतेक ही शेती पण झाली इकडे. आता बघू आपल्याला भेटलं तर शेतीचा वगैरे ब्लॉग करायला तर आपण तोही बनवणार आहोत.
आणि काय वातावरण झालं मित्रांनो, भन्नाट एकदम वातावरण झालंय. थोडं बारीक बारीक पाऊस पण पडतोय, पण मजा येते. चला, पाऊस आता बघा वाढलाय जरा आणि आपल्याला होलाला पण पाणी लागलंय. जास्त फोर्स नाही पण थोडा आहे. आता आपण जाऊया वरती वरती. मित्रांनो पावसाळ्यात मजा वेगळी असते गावात. वातावरण एकदम सुंदर झालंय ना, त्याच्यामुळे थोडं आणखी हे वाटतंय. बघा मस्त व्ह्यू भेटतो बघा आपल्याला. हा स्पॉट वरून येतोय, मी तुम्हाला दाखवतो. तर आले आपण वरच्या अर्ध्या रस्त्यामध्ये आलो. आईला थोडा दम लागतो म्हणून बसलो आपण. आणि मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आता मागे. हा बघा, हा स्पॉट बघा पूर्ण, हा पूर्ण होल आहे. म्हणजे धबधब्याच्या वरनं पाणी येतं ना आपल्या बोंडावरनं, तो पूर्ण वाहत वाहत आपल्याला मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना खालचा, तो तिथपर्यंत पूर्ण वाहत जाते. आणि आता स्पीड पण पूर्ण वाढलेली आहे. हे बघा पूर्ण हा वरून पाणी वाहत येते. आणि आपल्या आता जे आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ना, तर घराच्या इथं उभे आहोत. आणि हा घराच्या इथनं समोरचा व्ह्यू भेटतो मस्त. आणि आई वगैरे इकडे बसलेत. थोडं पाच मिनिटं बसू आणि मग परत वरती आपल्या घरी जाऊ. मित्रांनो फायनली आता आलोय वरच्या घरी, मामाच्या घरी आलोय. आता फ्रेश वगैरे होतो, मग नंतर आपण भेटूच. चला आधी फ्रेश होऊन घेतो, सर्व नाश्ता वगैरे करतो, मग आपण सर्व व्हिडिओला चालू करू आपल्या. त्याच्या बॅक साईडला मी वरच्या मामाच्या इथे. आणि बॅकचा व्ह्यू बघा मस्तपैकी. आता चुलीवर आहे ना, मग आता गरम गरम पाणी तापत ठेवलं मी आपल्या पातळ्यामध्ये. आणि आंघोळ करायची आपल्याला आता सर्वात प्रथम, नंतर मग नाश्त्याचा बघू. मित्रांनो बाहेर असा मस्त की पाऊस पडतोय आणि आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे सर्व झालंय आपलं आणि नाश्ता वगैरे करायचा आपल्याला. आता चहा आणि पोहे आहेत आपल्याला. मामीने आपल्याला मस्त चहा आणि पोहे दिले, आपण खाऊया. मित्रांनो जोरात पाऊस आला आता. आणि हा बघा क्लायमेट बघा पूर्ण एकदम मस्त असा पाऊस पडतो आता.
तर मामाने ना समोर असं प्लास्टिक टाकून ठेवलं, म्हणजे शेवाळे होतात ना आपल्याला, तर पाय घसरू नये म्हणून ते सोय करून ठेवलं तशी. आणि पाऊस बघा काय जोरात आला. हे बघा फ्रेश होऊन बसले एकदम. काय ऐकत
हाय,
कसं वाटतं गावाला येऊन?
मस्त एकदम फ्रेश वाटतंय. पाऊस लागतोय बघ किती मस्त.
तर मित्रांनो आईला आवडलंय गावाला आल्यावर, तर तिला आता बरं आराम वाटतंय असं. आणि मामी एक घरामध्ये न्यू कोरफड लावले झाड.
दोन आंबे तोडले खालच्या घरात,
आत्ता तो सहा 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 महिन्याचे त्याला त्याला दोन आंबे आले.
त्याला झाले बघितले आम्ही, बघितले सावतीन काकींनी, सावतीन काकींनी बघितले एवढे एवढे आहेत दोन.
हा काय बोलतोय?
ते कसे सर्व ते गवत काढाय काढायला पाहिजे व्यवस्थित, कसं मोठं होईल.
अच्छा
पण पहिला ते कातडीवर दोन बायका पण सूर्याच्या बायकोला आणि त्या गीताला बघितले काय.
हां. तर मित्रांनो अंगणाच्या बाहेर असा पा पाऊस पडतोय छानपैकी आणि आपण बसलोय असं पडवीमध्ये आणि हे दृश्य बघताना म्हणजे कोकणातला निसर्ग हे सौंदर्य हे आपल्याला अनुभवायचं असेल तर एकदा नक्कीच गावाला आपल्याला यायला पाहिजे. मी तर म्हणतो आपल्याला महिन्या महिन्याने फेरी मारायला पाहिजे, कारण का आपण आपलं कोकण आपण कसं एकदम सांभाळून ठेवलंय हे आपण प्रत्येकाने अनुभवलं पाहिजे. आणि खूप मस्त वाटतं आता पावसामध्ये गावी आल्यावर. आणि समोरच माझ्या एकदम अंगणामध्ये असं पाऊस पडतोय, तुळशीचं झाड आणि एकदम क्लायमेट एकदम चेंज झालंय. तर बघा तुम्ही पण दाखवतो. मित्रांनो आई बघा एन्जॉय करते. घराच्या समोर एक पूर्ण होल लागला पाण्याचा, पूर्ण स्पीडमध्ये पाणी आलंय. म्हणजे हा बघा आणि आई बघा, जास्त पुढे जाऊ नको आता. मित्रांनो आता बघूया आपण घराच्या आजूबाजूला थोडा फेरफटका मारूया. घेऊन जातो तुम्हाला पावसाळ्याचं दृश्य दाखवतो तुम्हाला आपल्या घराच्या भोवती. आणि हे बघा हा पूर्ण व्ह्यू बघा. आणि इकडनं पूर्ण ना जंगल आपल्यावरती, म्हणजे तुम्हाला माहिती असेल आपल्याला ब्लॉग आधीच्या ब्लॉगमध्ये पण आपल्याला बघितलं असेल तुम्ही. हा पाणी हा पहिल्यांदाच पाणी इकडनं प्रवाह वाढलाय, कारण आजूबाजूचं पूर्ण ते डोंगर थोडं खसलंय ना, तिकडनं पाणी पूर्ण हा वाहून येतोय. आणि हा बघा हा पाण्याचा स्पीड बघा, हा फुल तिथपर्यंत गेलाय. आपण नंतर जाऊया वरतीच, आधी घराच्या मागच्या साईडला जाऊया, मग नंतर मग तिकडे जाऊया आपण. ही आपल्या घराची बॅक साईड बघूया आपण काय झालं ते.
अं, बघा मामाने कोंबड्या वाढवल्यात बघा कशा, पिल्लं पण झालेत आपली. आणि हा आपला जुना वाडा, त्या-, त्याच्यामध्ये आता लाकडाचं खोपट केलं आपलं पाट्यांसाठी, म्हणजे चूल पेटवण्यासाठी आपल्याला. आणि हा, हा आपला मागची साईड आहे, इथे काही आंब्याची झाडं ठेवलेत मामाने लावायला. आणि आपला परसवणा आहे, मस्त झालंय, सर्व हिरवगार झालंय. आता आपण उतरूया खाली आणि बघूया आता कसं झालंय. हा आपला याय जायचा रस्ता, हा आपला याय जायचा आहे ना रस्ता आहे मित्रांनो, येण्या जाण्याचा घरासाठी. आणि इथे बघा आता कसं झालंय ते. वरती जाऊया आपण. अं, खरं म्हणजे मला वरती धबधब्यावर जायचं होतं, पण, अं, मी एकटाच आहे आता. भावेश आणि, अं, त्याचे फ्रेंड वगैरे गेले हरिहरेश्वरला. हो हो, हे बघा पाणी एकदम थंड आहे. चला, हा बघा हा जो मार्ग आहे ना हा पहिल्यांदाच असं यायला लागला पाण्याचा मार्ग. पाणी बघा कसा स्पीडने येतोय. हा बघा, हा एक गेला जंगलामध्ये, म्हणजे हा धबधब्याच्या एक दिशेने जातो इकडनं एक, आणि हा एक पहिल्यांदाच मार्ग झालाय पाण्याचा. मी तुम्हाला सांगितलं ना मगाशी, वरून तिथनं आहे ना, अं, थोडं डोंगरचं खचल्यामुळे आहे ना हा पाणी असा हा मार्ग नवीन तयार झाला इकडनं, आणि तो पाणी आता गावामध्ये असा आत जात आहे. आपण बघूया घराच्या बॅक साईडच्या जंगलमध्ये राऊंड मारून. थोडं पाळापाचोळा पण पडलंय आणि, अं, कचरा झालाय थोडा, तर थोडं सांभाळून चालूया आपण, कारण शेवाळे असल्यामुळे आपल्याला पाय घसरण्याची शक्यता जास्त आहे. हे बघा, हे जास्त शेवाळे आहेत ना, त्याच्यामुळे आपण आहे ना एकदम हळू पावलं टाकली पाहिजे आपले. हा बघा, ही घराची मागची साईड आहे. हा रस्ता मागून पण जातो घरी आपल्या. आणि ही पाण्याची टाकी, म्हणजे इथून आपल्याला जरा पूर्ण पाण्याचं गावाला हे होतं ना, आपलं भेट पाणी भेटतं ना आपल्या गाव-, घराघरामध्ये, ते इकडनं सप्लाय होतं. आता आपण कुठे जाऊया नको, इथेच बस करूया आपण. चला खाली जाऊ आता.
मित्रांनो, जो माझ्या मागच्या साईडला आपल्याला धबधब्याला बोललो मी तुम्हाला जायचं होतं, पण वाटतंय जावासारखं, पण एकटाच असल्यामुळे जायला वाटत नाही, कंटाळा आहे एकटं वरती जायला. पण तोही ब्लॉग बनवायचा होता, पण आपल्याला कॅमेरा मेन आहे आणि पाऊस पडतोय आणि मोबाईल भिजेल, त्यामुळे शूट करता आपल्याला येणार नाही. त्यासाठी बघू, प्रयत्न करीन मी, जर सोबत असलं तर मी नक्कीच जाण्याचा प्रयत्न करीन. आणि तुम्हाला आपला म्हणजे आमच्या साईडला ना आम्ही त्याला बोंडणा बोलतो, तुमच्या साईडला काय बोलतो मला माहिती नाही. म्हणजे पाण्याचा प्रवास आमची जागा आहे त्याला आम्ही बोंडणा बोलतो. तो धबधब्याचा स्पॉट आहे थोडा, खूप गावातले लोक तिकडेच जातात आंघोळीला. तर बरेच दिवसांनी आलो, वर्षांनी म्हटलं जा जावासारखं तिकडे, पण बघूया जायला भेटलं तर नक्कीच जाऊ आपण तिकडे. आता जेवण वगैरे आलोय आणि आता खालच्या घरी आलो, थोडं साफसफाई करू. तर भावेश वगैरे आलाय ना, फ्रेंड वगैरे आता त्यांचे गेले सर्व हरिहरेश्वरला गेले फिरायला. तर मी बोललो आता साफसफाई थोडीफार घराची करून घेतो, मग ते येतील, मग तोपर्यंत मी सर्व घराची आवरावरी करून घेतो. आता आलो खाली आणि येताना ना गाडी घेऊन आलो मी, मामाची गाडी घेऊन आलो होता. बरेच दिवसाने गाडी चालवायला भेटली आपल्याला. चला आता आपण जाऊया घरी. पूर्ण वापस आहे ना क्लायमेट चेंज झालंय, पाऊस पडण्याची शक्यता वाटते आता. आणि आहे ना टी व्हीला आत्ताच अलर्ट केलं की रायगडला मुंबईला की तीन तास म्हणजे असं मुसळधार पाऊस पडणार आहे, तर त्या हेतूने मला असं वाटतंय. आणि हा बघा एकदम मस्तपैकी असे गुरं वगैरे चरताना बघा आपल्या आजूबाजूला. हे आपल्याला पायवाट भेटले ॲक्च्युली. इकडनं आता शॉर्टकट रस्ता शोधला मामाने. आणि हे बघा इथे शिड्या लावल्या तशा, तर इथून आपल्याला शॉर्टकट जायचंय. तर चला मग जाऊया आपण. हा साईडला ना गवत कमी आहे म्हणून आपल्याला हा रस्ता बरा पडतोय घरी जायला. आणि त्या साईडनं थोडा आपण पहिला जायचो ना तो मार्ग थोडा म्हणजे पायाने आपल्या खाली जायचं एकदम चिखलामध्ये जातात, एवढ्यापेक्षा तरी बरं आहे ते. हे बघा बॅक साईडला लगेच आपल्याला घर भेटतंय. तर मित्रांनो पाण्याचा आवाज घ्या, हा आपल्याला वर्षातून एकदाच आवाज ऐकायला भेटतो पाण्याचा. हे झरा आहेत, झरा, यांना आम्ही झरा बोलतो, तर आपल्या कोकणामध्ये झराच बोलतो आपल्याला बहुतेक. चला आता आपण जाऊया घरी. आता आपण आलो ना तो ह्या मार्गे, आणि हा सरळ एवढाच हा एवढाच अंतर पडतो आपल्याला. इकडनं डायरेक्ट उडी मारली की डायरेक्ट आपल्या बाजूला घर. आणि हा आपल्याला पाठी एक बॅक साईडला आपण गेट ठेवलेलाच आहे बनवून एक छोटासा, तो मेन गेट आहे पुढे. आणि आपल्याला हा एक गेट आपण बनवून ठेवलेला आहे, म्हणजे इकडनं कधी या अंदाजानुसारच आम्ही बनवलेलं ते काम, आणि ते आपल्याला आज उपयोगी आलंय.
हा आपला बॅक साईडचा छोटा गेट. मित्रांनो बॅक साईडच्या गेटवरनच बघा आपल्याला पहिलाच भेटतो आपल्याला स्विमिंग पूल. आपला फुल भरलाय, एकदम फुल भरलाय, पूर्ण ओव्हरफ्लो होतोय तो. हे बघा आपल्या बॅक साईडचं, आपल्या घराच्या आजूबाजूची जागा बघा पावसाळ्यामध्ये कसं झालंय. थोडंफार इथे ना गवत वाढले, हे पूर्ण गवत वाढले इकडे. आई मगाशी बोलत होती मला की कोण असेल तर माणसं बघ, आपल्याला हे गवत काढून घ्यायला. असो, आधी स्विमिंग पूल दाखवतो तुम्हाला, सर्वांना बघायचं असतं ते माझं स्विमिंग पूल म्हणजे इथे काम बाकी म्हणून. हा बघा स्विमिंग पूलचे दृश्य बघा. आता वरून पण दाखवतो मी तुम्हाला, म्हणजे एकदम क्लिअर दिसेल तुम्हाला. आधी आपण जाऊया. अरे बापरे, शा गाडीची चावी ठेवली इथे पण. आता आई मग बोलवते ना तुम्हाला, आंबे आले ते ह्या झाडाला. हे बघा मी दाखवतो तुम्हाला. आपल्या वर्षात नाही ना दोनदा झाड येतो. ह्याला आंबे जास्त आलेले पण माकडांनी खाल्ले असं मामा बोलतोय. हे बघा इथे पण दोन आहेत, इथे दोन आता तयार होत आहेत. आणि हा बघा आहे की इकडे, तर हळूहळू येतात आंबे ह्याला. बाकी आपलं इथे काही मला दिसत नाही. हा वर्षात नाही एकदा जातो हा कलमी आपला. पाठीमागे हे फक्त गवत वाढलेत आपले त्या साईडनं. आता या साईडनं बघूया आपण जाऊन. हा एवढा परिसर आपला एक हिरवाळ झालाय, म्हणजे ते गवत काढून घेऊ आपण हळूहळू. हे बघा ही पूर्ण नारळाची झाडं पण इथे फक्त हिरवळ झालंय, हे करावं लागेल आपल्याला. आपल्या एक घराच्या समोर हा एक, हा बघा हा एक झाला, हा एक तयार पाण्याचा मार्ग बघा, इथून एक पूर्ण एक जाम असतं. आणि आपलं घर बघा.
हा संपूर्ण पूर्ण हे झालंय समोर पण. तिथे एवढं जास्त नाही झालंय, तिथे एवढं गवत वाढलेच नाही. बाकीचा बाहेरचा परिसर बघा. मी आता वरून पण दाखवीन तुम्हाला व्ह्यू. त्या प्रथम आधी आपण घरात जाऊया. बघा घरी भरपूर दिवसांनी आलो ना. चला आता थोडं बसतो, नंतर मी आपली कामं करायला सुरुवात करेन. नंतर त्यानंतर आपण देवाची पूजा पण करून घेऊ. चला मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतोय आपला घराच्या वरचा व्ह्यू. हा बघा समोर मंदिर वगैरे. आणि हा स्विमिंग पूल दाखवायचं होतं मला तुम्हाला वरूनच. तर हा बघा केवढा फुल झालाय. आता तुम्हाला पूर्ण दिसत असेल स्विमिंग पूल केवढा भरलाय आपला. हा बघा. आणि हा पूर्ण समोरचा व्ह्यू आहे.
तर मित्रांनो फायनली व्हिडिओ मी आता इथेच एंड करतोय. अं, आजचा दिवस आपल्याला खूप थ- थकल्यासारखं झालंय आणि अं, बरंच काही दाखवलं नाही, पण अं, माझ्या परीने पावसाळ्याचे जेवढे दृश्य दाखवायचे होते आपल्याला घराच्या अवतीभोवतीचे तेवढे सर्व दाखवलेले आहेत मी. तर मी प्रयत्न करत राहीन माझे ब्लॉग चांगले कसे होतील या- यासाठी. आणि व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो मित्रांनो. अं, पावसाळ्याचा हा घराचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अं, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.